दारूबंदीचा आपला बार रेस्टॉरंट दारूबंदीचा जो निर्णय झालेला आहे, तरी सदर बार रेस्टॉरंट बंद बंद आपण करतोय, तरी कृपया ज्यांना आता बंद सगळ्यांनीच म्हटलंय, पण कृपया आता सर्वांनी हात वरती करा, पूर्ण वरती हात करा, पूर्ण वरती, खाली करू नका. याचा सगळ्या लिंबू कार्यक्षेत्रात ज्यांना दारू धंदा पाहिजे त्यांनी कृपया हात वर करा, हा, आणि ज्यांना नकोय त्यांनी कृपया हात वर करू नका.
योग्य ती ॲक्शन कार्यवाही कायद्याप्रमाणे होईल.
कृपया.
दारूबंदीचा ऐतिहासिक निर्णय आज झालेला आहे, काय भावना?
दारूबंदीचा ऐतिहासिक निर्णय ला- झालेला आहे, म्हणजे खूप म्हणजे सेलिब्रेट करण्यासारखा दिवस आहे आज. म्हणजे देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आहे आणि ह्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी असं वाटतंय की हा म्हणजे अगदी सुवर्णाक्षरांनी कोरून ठेवावा. अनेक महिलांची स्वप्न होती की किती दिवस म्हणजे हा विषय चालू होता की दारू बंद झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी पुढाकार घेतलेले स्वतः कामत साहेब आमच्या सोबत आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांना खरोखर कुठेतरी यश आलेलं आहे. ही त्यांच्या प्रयत्नांचं खरं यश, सगळ्यांची महिलांची उपस्थिती आपण पाहिलेली आहे आणि त्यातून आपण दाखवून दिलेलं आहे की तुम्ही आम आमच्या सोबत आहात, आम्ही तुमच्या सोबत आहोत कायम. आणि हा जो निर्णय घेतलेला आहे तो खरंच खूप छान आहे आणि पूर्ण सरपंच आणि त्यांची टीम यासाठी मी त्यांचे खूप खूप धन्यवाद देते, खूप आभार मानते.
दारूबंदीचा ऐतिहासिक निर्णय या ग्रामपंचायतीने घेतलेला आहे, एकंदरीत काय आहेत आपल्या प्रतिक्रिया?
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे आणि स्वतंत्र भारताला दारू दारूमुळे मुळे लागलेली एक कीड होती आणि आज जिल्हाधिकारी RATNAGIRI, आपले लांजाचे लाडके आमदार किरण भैया सामंत, लांजामधले सुपुत्र सुदाम कामत कार्यकर्ते इथले आणि ग्रामपंचायतीतील इतर सर्व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांतून आज हा सब ग्रामसभा घेण्यात आली. त्या ग्रामसभेसाठी टोटल पाचशे शहाऐंशी महिला मतदारांपैकी तीनशे आठ महिला मतदार उपस्थित राहिले आणि अ, अभिमानाने सांगायची गोष्ट अशी की शंभर टक्के महिला मतदार अ, महिलांनी दारूबंदीच्या साठी अ, अ, मतदान केलेले आहे आणि अत्यंत उत्साहामध्ये हा कार्यक्रम आज अ, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पूर्ण झाला. तर मला हे लांजामधील ही अभिमानाची गोष्ट वाटते.
दारूबंदीचा ऐतिहासिक निर्णय या गावाने घेतला आहे, काय सांगाल?
आज मला खूप आनंद होता. आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी आज हा निर्णय झाला. आज मी किती महिने आम्ही प्रयत्न करते गावामध्ये दारूबंदी व्हावी. आज ज्या घराचं कुटुंब जे उद्ध्वस्त होत आहे, जे मुलं वाया जात आहे, आज त्यांना आज म्हणजे मुलांना नाही तर आज त्या महिलांना न्याय मिळाला असं मला वाटतं.